देवा तुझी गणेशु सकळ मती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडल मस्तकाकारी.
आनंदकंद परमात्म्याची हम आपणा सर्वांच्या वरती अत्यंत मोठी कृपा आहे. या व्यावहारिक नूतन वर्षाच्या आरंभी आपण ज्ञानेश्वरीच्या चिंतनाचा आरंभ करतो आहोत. मला तर धन्यता वाटते. काल मी पंढरपूरला होतो. अयोध्येच्या अक्षता भगवंताला प्रदान केल्या, निमंत्रण केलं आणि ज्ञानेश्वरी सांगण्याची अनुज्ञा घेऊन त्या ठिकाणून Solapur ला आलो. पहिल्या दिवशी पंढरीनाथाचं दर्शन आणि आता ज्ञानेश्वरीचं चिंतन हा खरोखर जीवनातला फार मोठा सद्भाग्याचा योग आहे. ज्ञानेश्वरी हे नाव ऐकलं नाही असं आता Maharashtra त तरी कोणी नाही. शतशताब्दी महोत्सवाचं जेव्हा आयोजन केलं होतं तेव्हा ज्ञानेश्वरीचा पहिला पारायणाचा कार्यक्रम आम्ही आमच्या गावी बेलापूरला केला होता, श्रीरामपूरलाही केला होता.
मला ते सगळं आठवतं. तेव्हा लोकांना ज्ञानेश्वरी संस्कृतमध्ये आहे की मराठीमध्ये आहे याचंही सर्वांना भान नव्हतं. सगळे तसे अज्ञानी नव्हते, पण पुष्कळ लोकांना असं वाटे की आम्ही कसं ते वाचू शकणार, संस्कृत आम्हाला येत नाही. ज्ञानेश्वर माऊलींचं नाव तरी आपल्या कानांच्या वरती आलेलं असलं तरी ज्ञानेश्वरी आपण वाचलेली असणं आणि त्याच्या पारायणाला बसणं हे सगळं तेव्हा थोडं नवख्या नवख्यासारखं वाटत होतं लोकांना. आज दिसतंय असं की तशा प्रकारची स्थिती नाही. ज्ञानेश्वरीच्या सप्तशताब्दीपासनं, माऊलींच्या सप्तशताब्दीपासनं आरंभ झालेला तो सोहळा Maharashtra वरती इतका परिणाम करत गेला की आता ज्ञानेश्वरीची अनोळख जी तेव्हा होती तशा प्रकारची आज नाही. आपलं सर्वांचं भाग्य आहे की आपल्या सर्वांना Marathi येतं. हा मराठीतला ग्रंथ, ज्ञानेश्वरी हा मराठीतला ग्रंथ असला तरी आत्मविश्वासानं सांगायला हरकत नाही, जगाच्या पाठीवर कुठल्याही भाषेमध्ये अशा प्रकारचा ग्रंथ निर्माण झाला नाही असा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आहे. जगाच्या पाठीवरच्या कुठल्याही भाषेत नाही. हा मराठीतला आद्य ग्रंथ केवळ नाही. कालक्रमानं ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू हे आद्य ग्रंथ आहे, पण गुणवत्तेनं ज्ञानेश्वरी हाच आद्य ग्रंथ मराठीतला आहे आणि ज्ञानेश्वरी हाच आद्य ग्रंथ अख्ख्या जगाच्या साहित्यातला आहे. अवघ्या जगाच्या साहित्यामध्ये याच्यासारखा ग्रंथ नाही झाला. Marathi भाषेवरती भगवंताची झालेली ही अत्यंत मोठी कृपा आहे. माझा मराठाची बोल कौतिके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन. असं केवळ माऊलींनी या ग्रंथामध्ये प्रतिज्ञेनं सांगितलेलं नाही, तर ते अशा प्रकारे सिद्ध केलंय की जेव्हा या तोडीचा ग्रंथ दुसरा शोधायला जातो तेव्हा आपणाला दुसरा ग्रंथ असा आढळत नाही. धन्य आहेत ते लोक जे सकाळी या ग्रंथाच्या पारायणाकरता बसलेले आहेत, कारण ज्याप्रमाणे भगवद्गीता मंत्रमय ग्रंथ आहे, भगवंताच्या मुखातनं ज्या प्रकारची गीता निघाली तशा गीतेचा अभ्यास आपल्याला करता यावा, तशा गीतेचा उच्चार आपल्याला करता यावा. म्हणून गीता परिवारामध्ये आम्ही भगवद्गीतेचे कितीही अनुवाद असो, पण आग्रह या गोष्टीचा धरतो की प्रत्येकाला भगवंताच्या मुखातली संस्कृत मधली गीता कंठस्थ करता आली पाहिजे, त्याचा काही भाग कंठस्थ करता आला पाहिजे. कारण मंत्रांचा अनुवाद करून जप नाही करत. जे ग्रंथ मंत्रमय असतात त्या मंत्रांचा जप तसाच करावा लागतो. आणि त्यामुळे ज्ञानेश्वरी हा सुद्धा तशा प्रकारचा मंत्रमय ग्रंथ असल्यामुळे ते धन्य आहेत खरोखर जे सकाळी पारायणाला बसले आहेत. त्यांच्या मुखातनं या ज्ञानेश्वरीचं पारायण होत राहणं ही त्यांच्या दृष्टीने अत्यंत मोठी भाग्याची गोष्ट आहे. प्रत्येक जण पारायण करू शकतो असं नाही. आमच्या शास्त्रकारांनी हे सांगितलं की जेव्हा पारायण चालू असतं तेव्हा सुद्धा येऊन जे बसणारे, काही वेळ का होईना पण येऊन बसणारे श्रोते असतात, त्यांच्याही कानावरती ते मंत्र गेल्यामुळे त्यांचा अत्यंत मोठा लाभ. आता हे लाभ किती प्रकारचे होतात या सुरुवातीला मी वेळ नाही घालत, पण अवघ्या जगातल्या 180 देशामध्ये गीता परिवाराच्या माध्यमातून 8.5 लाख लोक गीता शिकतायत. 180 देश आणि 8.5 लाख लोक. आणि या सगळ्या लोकांचे जे वेगळे वेगळे अनुभव आहेत ते अनुभव अत्यंत बोलके आहेत. माझ्या परिचयातल्या लोकांच्या गोष्टी मी तुम्हाला सांगू शकेन, फार त्यात वेळ नाही घालवणार. पण दीड दीड दोन दोन वर्षापासून असलेलं डिप्रेशन 2 महिन्याच्या गीता पाठानं पूर्णपणे नष्ट होणं हे आम्ही अनेकांच्या दृष्टीनं अनेकांच्या बाबतीत अनुभवलं. डिप्रेशन कमी होणं, ब्लड प्रेशर नॉर्मलला येणं, ताण कमी होणं, रात्री न लागणारी झोप वेळेवरती लागू लागणं, स्मृतीवरती परिणाम होणं, चिंतन शक्ती वाढणं, हे सगळे भगवद्गीतेचं पाठ करत गेल्याचे परिणाम आहेत. कारण हा मंत्रमय ग्रंथ आहे.
त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरी हा मंत्रमय ग्रंथ आहे. आणि त्यामुळे आता मी पुन्हा वेळ घालवत नाही, पण ज्ञानेश्वरीच्या कुठल्या श्लोकाचा, ज्ञानेश्वरीच्या कुठल्या ओळीचा काय लाभ होतो याच्यावरती काही अनुभवी साधकांनी ग्रंथ लिहून ठेवले. त्या त्या एकट्या एकट्या ओळीचा पाठ केल्यानं, त्या एकट्या एकट्या ओळीचा जप केल्यानं किती लाभ होतो हे त्या त्या साधकांनी अनुभवलेलं आपण बघतो. अशा या मंत्रमय ग्रंथाचा सकाळी पारायण आणि सायंकाळी त्याचं रसास्वादन, अशा प्रकारचा आस्वाद घेणं आणि ते आपल्याला या वर्षाच्या आरंभी प्राप्त होणं ही केवळ भगवान ज्ञानराजाची आणि भगवान पंढरीनाथाची आपल्या सर्वांच्या वरती असलेली कृपा आहे. अनेक लोकांना असं वाटतं की ज्ञानेश्वरी हा भगवद्गीतेचं भाष्य असलेला ग्रंथ आहे. ही गोष्ट सत्य आहे की ज्ञानेश्वरी सांगत असताना माऊलींच्या समोर भगवद्गीता होती, पण हे केवळ भगवद्गीतेचं भाष्य नाही, हा भगवद्गीतेचा केवळ टीका ग्रंथ नाही. ज्ञानेश्वरी याच्या पलीकडे जाते आणि म्हणून भगवद्गीतेच्याही बाहेर जाऊन ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या काही अनेक गोष्टी सांगितल्या त्यामुळे अनेकांचा अशा प्रकारचा खरोखर मानस बनला आहे की ज्ञानेश्वरी हा स्वतंत्र ग्रंथ आहे, त्याला तशा प्रकारची योग्यता आहे. हा केवळ भाष्य ग्रंथ नाही. बरं, हा परमार्थाचा ग्रंथ आहे का? हा परमार्थाचा ग्रंथ तर आहेच आहे, पण त्याच्या सोबतीला हा साहित्य साम्राज्यातला अशा प्रकारचा अनोखा ग्रंथ आहे की ज्यामुळे ज्ञानेश्वरीला पारमार्थिक किंवा आध्यात्मिक ग्रंथ म्हणावं की साहित्यिक कृती म्हणावं, काव्यग्रंथ म्हणावं, याच्याबद्दल खूप मोठी महत्वाची आणि प्रगल्भ चर्चा चालू असते. इतकं सगळं त्या ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला साहित्याचं आविष्करण बघायला मिळतं.